नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सज्जावर गैरहजर राहणारे तलाठी कांबळे यांना निलंबित करा, आरपीआयची मागणी. कारवाई नाही झाल्यास तलाठी कांबळे यांच्या तोंडाला काळे फासणार, संजय कुमार बनसोडे यांचा इशारा.
वतीने निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन तहसीलदार साहेबांनी जर त्याच्यावर निलंबनाची कारवाई जर नाही केली तर ती तलाठी कांबळे नावाचा तलाठी आम्हाला दिसल त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्याच्या तोंडाला काळे फासून त्याच्या गाढवावरून धिंड काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोत्रा सज्जाचे तलाठी सतत गैरहजर राहत असल्यानं नागरिकांचे कामे होत नसल्याने तलाठी कांबळे यांना निलंबित करावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आरपीआयच्या वतीनं देण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भोत्रा सज्जाचे तलाठी कांबळे हे गेल्या अनेक दिवसांपासून सज्जावर आले नाही, तसेच त्यांचा फोन सतत बंद असल्यानं नागरिकांचे कामे होत नाही. कांबळे यांचे दप्तर तपासणी करून निलंबित करावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. कारवाई नाही केल्यास कांबळे यांच्या तोंडाला काळे फासणार असल्याचा इशारा आरपीआयचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी दिला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष उत्तम ओव्हाळ, तालुका संपर्क प्रमुख दादा सुरवसे, I T sale जिल्हा अध्यक्ष आकाश बनसोडे, फकीरा सुरवसे, विलास भोसले, रामभाऊ गोरे, बाबासाहेब गायकवाड, संजीवन भोसले, बब्रुवान हावळे, जयराम सावळे, आजीनाथ कांबळे, बाळू रणदिवे आदींची उपस्थिती होती.
काय काय मागणी आहे तुमची?
मी Sanjay Kumar Bansode, Republican Party of इंडियाचा राज्य सचिव. आपल्या खानापूर या ठिकाणी, खानापूर सज्जा या ठिकाणी भोत्रा आणि कोणतं जामगाव ही गावं पिंपरखेडाचे दोन चार गाव आहेत. त्या गावचा जी तलाठी आहे कांबळे नामक व्यक्ती, ही वारंवार त्याला फोन लावला तर त्याचा फोन स्विच ऑफ असतो आणि फोन जर कधी उचलला तर दहा मिनिटात आला म्हणतो, आला म्हणतो ती पुन्हा त्याचा दोन दोन तीन तीन महिने झालं सज्जावरच येत नाही. मग सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, रमाई घरकुल आवास योजनेच्या फायली आहेत, अनेक जे काही अडचणी आहेत, प्रत्येक अडचणीला तलाट्याची गरज लागते आणि तलाठी एकदाही सज्जेवरती हजर राहत नाही. म्हणून परवा मी कलेक्टर साहेबाला फोनवरती बोललो, कलेक्टर साहेबाला मेसेज पाठवल्यानंतर त्यांनी ऑफिसला पाठवला. तलाठी परवा दिवशी मला भेटल्याच्या नंतर त्याला म्हणलं बा किती वेळ लागेल, तर दहा मिनिटं देतो म्हणला, तर आला नाही, फोन लावला तर उचलत नाही. मग अशा तलाट्याला ह्याची खातेनिहाय चौकशी करून ह्याला सस्पेंड करायला पाहिजे की जेणेकरून की दुसरा जर एखादा कोणी आला त्या ठिकाणी तलाठ्याची नेमणूक जर केली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला, गरिबाला न्याय मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे असं विध्वंसक कृतीचा तलाठी नको. या तलाट्याला जर आता तहसीलला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन तहसीलदार साहेबांनी जर त्याच्यावर निलंबनाची कारवाई जर नाही केली तर ती तलाठी कांबळे नावाचा तलाठी आम्हाला दिसल त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्याच्या तोंडाला काळे फासून त्याच्या गाढवावरून धिंड काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.